शुभ सकाळ मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बरेच दिवस झालं बघा, थोडंसं ब्लॉगकडे दुर्लक्ष झालेलं होतं. दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा कामच तशी होती, त्याच्यामुळं जास्ती करून ब्लॉग काढता येत नव्हते. मी आमच्या गावामध्ये जे पारायण चालू होतं त्याचे व्हिडिओ वगैरे बनवत होतो आणि मोबाईलवर शूटिंग वगैरे असल्यामुळं थोडंसं तिकडे जास्त लक्ष म्हणजे हे झालं आणि ब्लॉग थोडेसे कमी पडले. पण असो, आता नवीन आणखी म्हणजे सुरुवात आता केली आहे. आणि हे बघा, ह्या अशा पद्धतीनं कांद्याचं रोप जे आहे तर आपलं आलेलं आहे. आणि आता इथं आलो आहे, थोडं काही ठिकाणी जे आहे ते अशा पद्धतीनं गवत खूप राहील, म्हणजे राहिलं म्हणजे इथं फक्त काढायचं राहिलं होतं. पण बाया पण लावल्या होत्या कामाला, बाकीच्या ठिकाणचं काढलंय, पण या ठिकाणचं थोडंसं राहिलं होतं. बघा, हे अशा पद्धतीनं काँग्रेस आहे आणि हे रोप असं आलंय, थोडासा करप्यावर शेंड्याला पडलेला आहे आणि ते आता थोडंसं थोडंसं काढतोय मी आणि राहिलेलं थोड्या वेळाने पुन्हा काढायचं. आणि पावसाचं वातावरण पण आज बघा, आज गणपती येणार आहेत. म्हटलं आज न शंभर टक्के आजपासून ब्लॉग एकदम म्हणजे कधीच खंड पडू द्यायचा नाही, अशा पद्धतीनं ब्लॉग बनवायचे. शेतकरी आजचं जीवन पण असंच आहे बघा, म्हणजे दररोजच्या दररोज काय ना काय काय ना काय कामं असतात. उडीद काढायला आलेला आहे, पैसे म्हणजे जे लेबर आहेत ते लेबर पण सहसा मिळानं झालेत, कारण सगळीकडेच काम. आणि त्याच्यातून काय केलं आपण गुत्त दिले उडीद काढण्यासाठी आणि नेमकं आज पाऊस चालू झाला, आज काढायचं होतं. दोन तीन दिवस तरी आपल्याला काय होणार नाही, पुन्हा लक्ष्मीचा सण वगैरे येतो, त्याच्यात बाया पण भेटत नाहीत कामाला, त्याच्यामुळे थोडीशी गडबड केली. पण सकाळपासूनच आज पाऊस चालू झालेला आहे बघा. पहाटे तर रिपरिप चालू होती, आता थोडंसं थेंब तुटायला लागलेले आहे थोडे थोडे. तर अशा पद्धतीचं हे रोप आणि आता थोड्या दिवसातच उडीद काढल्यानंतर आपल्याला कांद्याची लागवड पण करायची आहे. तर थोडासा गॅप पडला, खूप गॅप पडलेला आहे, त्याच्याबद्दल थोडंसं क्षमस्व आणि सगळ्याला विनंती करतो की आपल्या अशाच आवडीनं, जसं पूर्वी तुम्ही आवडीनं आपली ब्लॉग बघत होता, आवडीने लाईक करत होता, त्याच पद्धतीने याच्यापुढेही प्रेम असू द्यात. आणि जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघूयात आज दिवसभराच्या ब्लॉगमध्ये काय काय घडते काय काय नाही ते. चैत्राली, विश्वजित आणि मी आता चाललोय कुठं?
गणपती आणायला.
गणपती आणायला. आता तुळजापूरला कार पार्किंग येथे खूप मोठा गणपती म्हणजे त्या ठिकाणी मूर्त्या वगैरे आलेल्या असतात विकण्यासाठी. तर आता आम्ही तिथं चाललोय आणि मस्तपैकी गणपती घ्यायचा आहे का नाही?
हा.
कसा घ्यायचा?
मोठा.
मोठा.
हा.
बघू आता कसा भेटतोय तिथं काय ते. हा, हे आहेत आमच्या काक्रंबा गावचे विक्रेते. तर ह्यांच्याजवळच मूर्ती घ्यायचा असा प्लॅन चालू आहे, बघूयात. कोणची घ्यायची दादी? हा काक्रंब्याचे आहेत हे, हे विकणार आहे म्हणून तर यांच्यापासून घेतला ना आपण. ते त्यांचं जे तर हा गणपती गणेश मूर्ती या ठिकाणी घेतलेली आहे विश्वजित आणि चैत्रालीच्या मनावर, आणि काक्रंब्यामधल्याच कुंभार बांधवाकडली ही मूर्ती आहे, मस्तपैकी भेटली इथं, खूप छान. आणि आता घरी गेल्यावर पूजा करू. हा, आता ह्यांना हार घेऊ आपण गणपती बाप्पाला. काय आणि ह्या मूर्त्या ज्या आहेत छोट्या छोट्या मागच्या बनवलेल्या, तर त्या मूर्त्या आपण घेत आहोत लक्ष्मी पुढं आणि गणपतीच्या पुढे डेकोरेशन करण्यासाठी. व्यवस्थित पॅक करा बरं का. दादू दार लाव, राहू दे टोपी.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा. हम्म साखर ठेव, फुल ठेव, फुल ठेव पटकन.
साखर ठेव, ओवाळ सावकाश. चला गणपती बाप्पा, चल
साखर किती पाहिजे?
मोरया.
मग गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तिकड हार, तिकड पुढचं.
हात काढ.
नसले होय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला.
मोरया. मोरया.
उभार दिदे.
मस्त दिसतंय.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर अशा प्रकारे आता गणपतीचं पूजन वगैरे करून शेतात फेरफटका मारायला आलोय आणि आता आकाश वगैरे सगळे निरभ्र झाले. पाऊस पण बंद झाला, म्हणजे आलाच नाही तसा. आणि उद्या शंभर टक्के लेबरला सांगितलेलं आहे आणि उद्या उडीद काढून घेऊन संपूर्ण जे उडीद आहे तर ते उद्या भर भरडून घ्यायचं आहे, म्हणजे आलेलं तेवढं. आणि तुर्तास आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. सर्वांना गणेश आगमनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.